बाबासाहेबांना निवडणुकीत पराभूत करण्याचं पाप काँग्रेसने केलं, त्यांना बोलण्याचा नैतिक अधिकार नाही, मुख्यमंत्री eknathshinde. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त तमाम जनतेला शुभेच्छा. जगातील सर्वोत्तम घटना बाबासाहेबांनी दिली. सर्वसामान्य माणसाला न्याय देण्यासाठी बाबासाहेबांनी संघर्ष केला. बाबासाहेबांनी केलेलं कार्य सगळ्यांच्या हृदयात कायम आहे. जब तक सूरज चांद रहेगा, बाबासाहेब का संविधान कायम रहेगा हा संकल्प आहे. बाबासाहेबांना निवडणुकीत पराभूत करण्याचं पाप काँग्रेसने केलं. काँग्रेस आणि विरोधी पक्षाला बाबासाहेबांवर बोलण्याचा नैतिक अधिकार नाही. देशाच्या चार घटकांवर मोदीजींनी जाहीरनाम्याच्या माध्यमातून लक्ष केंद्रित केलं असल्याचं राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde यांनी केलेलं आहे.
रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मी तमाम नागरिकांना मनापासून शुभेच्छा देतो. दरवेळेला निवडणुका आल्या की विरोधक संविधान बदलणार, संविधान बदलणार अशा प्रकारची ओरड करून या ठिकाणी लोकांमध्ये संभ्रम निर्माण करतायत. परंतु मोदीजींनी त्यांच्या भाषणात देखील सांगितलं, बाबासाहेबांच्या संविधानावरच आमच्या देशाचा कारभार सुरू आहे आणि म्हणून संविधान बदलण्याची कुणाची हिंमत नाही. जब तक सूरज चांद रहेगा, बाबासाहेब का संविधान कायम रहेगा, अशा प्रकारचं सगळ्यांचा एक दृढ संकल्प आहे. त्यामुळे या सर्व खोट्या नाट्या आरोपामध्ये लोकांनी विचलित होण्याची आवश्यकता नाही, लक्ष देण्याची आवश्यकता नाही. खरं म्हणजे बाबासाहेबांचा निवडणुकीत पराभव करण्याचं पाप काँग्रेसनी केलं, त्यामुळे या काँग्रेसला किंबहुना विरोधी पक्षाला बाबासाहेबांवर, संविधानावर बोलण्याचा नैतिक अधिकार नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.